मुंडे साहेबांनी जी अर्धवट कहाणी सोडली ती मी माझ्या हातून पूर्ण होणार पंकजा मुंडे राजकीय वनवास होता तरी मी लाचार झाले नाही कुणाच्या दारात गेले नाही खंबीरपणे लढले वनवास असताना तुमच्या स्वाभिमानाला कुठे स्पर्श होऊ दिला नाही असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मतदारांना भावनिक साथ घातली आहे प्रीतम मुंडे यांना उमेदवारी मिळावी असं मला वाटत होतं मात्र मोदी म्हणाले तुम दिल्ली आजाओ त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी असेल मुंडे साहेबांनी जी एक कहाणी अर्धवस सोडली आहे ती माझ्या हातून पूर्ण होणार असेल म्हणून मी तिथे जाणार असेल असं म्हणत पंकजा मुंडे यांनी भावनिक आवाहन केलंय त्या बेडमध्ये मतदारांशी बोलत होत्या राजकारण हा एक भाग आहे राजकारणासाठी राजा स्वीकारणारी लेख नाही वनवास जरी होता तरी कधी नाही भोगला पण माझ्या अंतिम जे एकच होत की तुमचा स्वाभिमान हा कुठेही स्पर्श झाला नाही कारण आपण गरीब माणसं डोंगर कपाऱ्यात राहणारी ऊस तोडणारी कष्ट करणारी माणसं मिळून मिळून काय भाजी पण त्यांचा जो स्वाभिमान करोड मोलांची त्याची किंमत आहे आणि तो स्वाभिमान जपण्याचं कर्तव्य करण्याचा सा सा मुंडे साहेबांनी मला वारसा दिलाय मुंडे साहेबांचा वारसा हा कुठल्याही संपत्तीचा नाही हा तुमचा स्वाभिमान कायम ठेवण्याचा वारसा आहे त्या कष्टातून मी आले आज मला उमेदवारी दिली माझे लाडके देखरूप प्रीतमताईची उमेदवारी व्हायला पाहिजे होती मला असं वाटत होतं पण मला मोदीजी म्हणाले नाही आपण दिल्ली आहो आता त्यांच्या डोक्यात बाळूमामाच्या डोक्यात अर्जुन महाराजांच्या आशीर्वादात आणखी काही मोठं लपलं असेल तुमच्या सगळ्यांसाठी मुंडे साहेबांनी जे जी कहाणी अर्धवशी उरली ती पूर्ण करण्याचं भाग्य माझ्याच हातून लिहिणं जाणार असेल म्हणून कदाचित मी तिथे वाटेल की निकालाची तारीख चार जुलैभर ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड